श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. बाबांनो, मनुष्य जन्म हा भगवंताची भक्ती करण्याकरता कर्म करत करत आपला जो प्रपंच आहे तो करत करत आपण भगवंताची भक्ती करावयास पाहिजे. परंतु आपण प्रपंचामध्ये एवढे गुरफटलेले आहोत की आपणास परमपिता परमेश्वराचे नाम संकीर्तन करण्यासाठी, परमात्म्याचे गुणगान करण्यासाठी आपल्याकडे थोडासाही वेळ नाही. कारण प्रपंच ही अशी मोहमाया आहे, ती आपणास प्रभूच्या नामसंकीर्तनापासून दूर घेऊन जात आहे. जसे अर्जुन आपल्या भावंडासोबत युद्ध करण्यासाठी कुरुक्षेत्रावर कुरुक्षेत्रावर गेल्यानंतर अर्जुनाला स्वकीयांना पाहून मोह जसा निर्माण झाला तसा मोह आपण या प्रपंचामध्ये आल्यानंतर पत्नी, पुत्र, नातेवाईक यांच्या मोहापायी, स्वकीयापायी आपण भगवंताच्या नाम संकीर्तनापासून दूर जात आहोत, हे योग्य नाही. कारण हे सर्वजण येथेच राहणार आहेत आणि आपल्यासोबत फक्त आणि फक्त प्रभूचे नाम संकीर्तन आणि आपण केलेली चांगली सत्कर्मे एवढेच आपल्यासोबत येणार आहे. बाबांनो, आपण जे सर्वांना माहीत आहे, जे आपण नेहमी ऐकतो, रामायण ग्रंथ वाल्मिक ऋषींनी जो सुरुवातीला रचलेला आहे, त्या रामायणातील प्रसंगाचा अंत म्हणजे माता जानकी यांनी माता पृथ्वीमध्ये त्यांना जागा मागून तीमध्ये अंतर्धान पावणे, त्यानंतर त्यांचे पती मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांनी सुद्धा जलसमाधी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे महाभारत ज्या द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या निधनानंतर म्हणजेच त्यांनी आपले अवतार कार्य संपवल्यानंतर पांडवांचा मृत्यू झालेला आहे, त्यांनीही आपली पांडवांनीही जीवनयात्रा संपवलेली आहे. मला एवढेच सांगावयाचे आहे, जीवनाचे अंतिम सत्य हे मृत्यू आहे.
आपण जरी गेलो तरी ही दुनिया, हे जग थांबणार नाही. कोणीही कोणासाठी थांबणार नाही. म्हणून आपण जी आपली काया आहे, जे आपलं जे सुंदर शरीर आहे, ते एक दिवस वयोमानानुसार थकणार आहे. ते सुद्धा व्यवस्थित दिसणार नाही. आपले शरीर आपणाला साथ देणार नाही. मग आपणाला इतर कोण साथ देणार आहे? या पृथ्वी तलावर नेहमीसाठी काहीही नाही. इथे कोणीही नेहमीसाठी राहण्यासाठी आलेला नाही. त्यामुळे आपणाला जीवन जगण्यासाठी जी काही सामग्री लागते तितकीच हस्तगत करा, जेणेकरून आपणाला जीवन जगत असताना दुसऱ्यासमोर हात पसरावा लागणार नाही. या पृथ्वी तलावर आपण जीवन जगण्यासाठी आलेलो आहोत. आपण उतारवयाकडे जाण्यापूर्वी जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत चांगले कर्म करा, तीर्थयात्रा करा, भ्रमण करा. कारण नंतर करू नंतर करू म्हणण्यामध्ये आपला वेळ जाणार आणि आपण ज्या प्रवासासाठी निघालेलो आहोत, आपला जो जीवनाचा प्रवास आहे तो कोठे थांबणार आहे हे आपणास माहिती नाही. म्हणून या प्रवासामध्ये चालत असताना, प्रवास करत असताना ज्या प्रभूने, ज्या परमपित्या परमेश्वराने आपणास जन्माला घातलेले आहे त्या भगवंताचे, त्या भगवान श्रीकृष्णाचे, त्या भगवान प्रभू रामचंद्रांचे, त्या देवादिदेव महादेवांचे, त्या शमशानवासी परमेश्वरांचे नाम संकीर्तन करा. बाबांनो, या जगामध्ये जो चोवीस तास रात्रंदिवस आपल्यासोबत चालतो तो आपला मित्र कोण आहे असे आपण म्हणाल तर माझे आपणास एकच सांगणे आहे, ते म्हणजे भीष्म पितामह यांना धर्मराजाने, हे भीष्म पितामह, मनुष्याचा जवळचा मित्र कोण आहे असे धर्मराजांनी विचारले असता भीष्म पितामह म्हणतात, हे धर्मराज, मनुष्याचा जवळचा मित्र म्हणजे त्याचा मृत्यू हेच अंतिम सत्य आहे. मनुष्याचा जवळचा मित्र म्हणजे मृत्यू, जो रात्रंदिवस आपल्यासोबत राहतो, हे जीवनाचे अंतिम सत्य आहे. म्हणून आपण भगवंताचे नाम संकीर्तन करा. कोणता दिवस कसा येणार आहे हे आपण काहीही सांगू शकत नाही. म्हणून श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.